नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. न्यायालयाचा पेन्शनधारकांच्या बाजूने मोठा निकाल, पेन्शनमधून कपात न करण्याचेही निर्देश. पेन्शनधारकामध्ये या निर्णयामुळे आनंदाचे वातावरण. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निकाल पेन्शनधारकांच्या बाजूने दिलेला आहे. पंधरा वर्ष पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक असून न्यायालयाने अकरा वर्ष तीन महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात थांबवण्याचे निर्देश दिलेले आहे. सर्व जिल्हा कोषागारे लेखाधिकारी तसेच सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत वसुली पूर्ण झालेल्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. न्यायालयाच्या या आदेशाचे तत्काळ अंमलबजावणी करण्याचेही आदेश असून पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. यामुळे आता कोणत्याही पेन्शनधारकाला आता या निर्णयानुसार अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही. आता या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत.